Arpita मला स्वप्न पडलं होतं आता.
काय? हा.
आणि त्या स्वप्नात काय झालं माहितीये का?
हा.
तू माझी बायको आणि मी तुझा नवरा असं लग्न झालं लगेच बर का.
मग आणि काय भुंगा होता काय?
अगं ऐकून तर घे की स्वप्न का.
हा हा.
पण मग काय झालं, तू माझी बायको आणि मी तुझा नवरा असा सीन चालू होता. आणि मग काय झालं, हळूच आपण तसली MAT गाडी घेतली. MAT माहिती आहे तुला? MAT?
नाही का?
बरं, तसली जुन्या काळातली गाडी घेतली ना, आपण फिरायला गेलो. कुठं माहिती आहे का? ती पण दगडावर.
लय दगड.
तसल्या मोठी मोठी दगड नसते गोल गोल असली, तर दगडावर फिरायला गेलो तिकडं.
अहो पर्वत असेल हो.
नाही नाही, पर्वत नव्हता. मला चांगलं आठवते, अशी अशी दगड होती.
हम्म.
दगड असताना मग काय होतं माहिती आहे का, त्या दगडावरून माझा पाय घसरतो आणि पाय घसरतो आणि असं खाली जमिनीवर आदळतो.
हम्म.
जमिनीवर आदळल्याबरोबर मी माझं स्वप्नच मोडलं तेवढ्यात. तेव्हा मला कळालं की मी बेडवरनं खाली पडलोय.
<laughs> काय माणूस आहे.
खरं.
हा.
खोटं सांगत नाही तुला. खाली पडल्यावर तू काय करत होती माहिती आहे का? तू खुशाल झोपली होती डार डूर डार डूर गोरत.
हा.
हा, तुला तर स्वप्नातलं काय माहितच झालं नसेल मी म्हणतो.
मला झोप लागाली, जावा झोपा जावा.